जय श्रीराम. सार्थ श्री दासबोध दशक दुसरा samas नववा virakt lakshan. आता विरक्त म्हणजेच वैराग्यसंपन्न पुरुषांची लक्षणे ऐका. विरक्ताच्या अंगी कोणते गुण असावेत ते सांगतो. त्या गुणांनी त्याच्या अंगी योग्याचे सामर्थ्य वाढते. या गुणांनी चांगली कीर्ती सगळीकडे पसरते, आपल्या जन्माचे सार्थक होते आणि विरक्ताचे वैभव वाढते. या गुणांनी परमार्थ साधतो, स्वानंद उचंबळून येतो आणि आत्मानात्म विवेकासकट वैराग्याला दुप्पट तेज येते. या गुणांनी आत्मसुख भरून वाहू लागते, सद्विद्या वश होते म्हणजे स्वस्वरूपाचा अनुभव येतो आणि मोक्षासह सर्व भाग्य व ऐश्वर जीवनात विलासू लागते. या गुणांनी मनातील सर्व अपेक्षा पूर्ण होतात, साऱ्या इच्छा पुरतात आणि अत्यंत गोड बोलण्यासाठी प्रत्यक्ष सरस्वती मुखात येऊन राहते. विरक्ताची ही लक्षणे ऐकावीत, मनात ती घट्ट धरून ठेवावीत, म्हणजे मग माणूस जगामध्ये प्रख्यात होतो. विरक्ताने नेहमी विवेक जागृत ठेवावा, त्याने लोकांमध्ये अध्यात्म वाढवावे आणि इंद्रिये आवरून ताब्यात ठेवण्याविषयी त्याने मोठे धैर्य दाखवावे. त्याने आपले साधन चांगले सांभाळावे, त्याने लोक भजनास लावावे म्हणजे भगवंताच्या मार्गास लावावे, पण त्याने विशेषतः ब्रह्मज्ञान प्रकट करावे म्हणजे ब्रह्मज्ञान कसे असते हे स्वानुभवाने व शब्दाने लोकांना प्रत्यक्ष दाखवावे. त्याने लोकांमध्ये भक्तिमार्ग वाढवावा, शांती कशी असते हे त्याने शांती ठेवून दाखवावे आणि आपली विरक्ती त्याने मोठ्या प्रयत्नाने सांभाळावी. त्याने सत्कर्मांना महत्त्व देऊन त्यांची स्थापना करावी. त्याने विरक्तीचा, वैराग्याचा, अनासक्तीचा प्रसार करावा आणि स्वतः निर्वासनता, निष्कामता आपल्या जीवाशी घट्ट धरून ठेवावी. त्याने धर्माचे महत्त्व वाढवावे, त्याने पुनरुज्जीवन करावे, त्याने अत्यंत नीतिमान असावे आणि अगदी मनापासून आपली क्षमाशील वृत्ती जपावी. त्याने मंद झालेला परमार्थ पुन्हा सतेज करावा. त्याने सदा चिंतनशील असावे, विचाराची कक्षा वाढवीत असावे आणि सत्वगुण जवळ ठेवून नेहमी सन्मार्गाने जावे. त्याने श्रद्धावंतांना सांभाळावे, भगवंतावर प्रेम करणाऱ्यांचा मनस्ताप शांत करावा आणि भोळ्या भाबड्या पण शरण आलेल्या माणसांना दूर करू नये. त्याने अतिसावधपणे वागावे, त्याने दुसऱ्याचे अंतरंग ओळखून असावे आणि त्याने नेहमी परमार्थाचा कैवार घ्यावा, परमार्थाची बाजू उचलून धरावी. त्याने नेहमी अभ्यास करावा, त्याने बहुश्रुत असावे, त्याने नेहमी उद्योगरत राहावे आणि आपल्या वक्तृत्वाच्या बळाने बिघडलेला किंवा मंद झालेला परमार्थ पुन्हा प्रचलित करावा. त्याने शुद्ध आत्मज्ञान सांगत जावे, त्याने वैराग्याची स्तुती करीत जावी आणि लोकांच्या शंकांचे निवारण करून त्यांना खात्रीने भरलेले समाधान द्यावे.
प्रचंड प्रमाणावर पर्वाचा उत्सव विरक्ताने करावा. भक्तांचे मोठे समुदाय एकत्र आणावे आणि भजन, पूजन, जप, कीर्तन वगैरे उपासना करण्याचे मार्ग मोठ्या वैभवाने साजरे करावे. पुष्कळ हरिकीर्तने करावी. प्रवचने आणि निरूपणे याची तर नुसती गर्दी करून सोडावी आणि अशा रीतीने जे निंदक दुर्जन असतात त्यांना भक्तिमार्गाच्या ऐश्वर्याने लाजवून टाकावे. विरक्ताने खूप लोकांवर उपकार करावा, सज्जनपणाचा जीर्णोद्धार करावा आणि आग्रहाने पुण्यमार्गाचा प्रसार करावा. अध्यात्माचा विस्तार करताना विरक्ताने स्नान, संध्या, जप, ध्यान, तीर्थयात्रा, भगवंताचे भजन, नित्यनेम आणि पवित्रपणा या सर्व गोष्टींचा समावेश करावा. त्याबरोबरच अंतःकरण शुद्ध असावे. विरक्ताने अति दृढ निश्चयाने वागावे. सर्वांना सुख लागेल अशा तऱ्हेने प्रपंच करावा आणि केवळ आपल्या सहवासाने सर्व लोकांचे कल्याण करावे. विरक्ताने निर्भय व गंभीर असावे, उदार असावे आणि प्रवचनाच्या बाबतीत तर त्याने अत्यंत प्रामाणिक आणि वाहिलेले असावे. त्याने नेहमी सावध असावे, केव्हाही शुद्ध मार्गानेच जावे आणि अशा रीतीने लोकांकरिता झिजून आपले नाव मागे ठेवावे. विरक्ताने आपल्यासारखे विरक्त पुरुष शोधून काढावे, साधू पुरुष ओळखून काढावे आणि संत, योगी व सज्जन यांच्याशी मित्रत्वाचा स्नेहसंबंध जोडावा. त्याने स्वतः पुरश्चरणे करावे, हिं हिंडून तीर्थस्थाने पहावी आणि उपासनेला योग्य अशी निरनिराळी स्थाने सुंदर बनवून टाकावी. विरक्ताने लोकांची म्हणजे परोपकाराची कामे आपल्या मागे लावून घ्यावी, परंतु आपली अलिप्तपणाची अंतर्स्थिती कायम ठेवावी. मागे लावून घेतलेल्या कामांमध्ये आसक्त होऊन गुंतून जाऊ नये. तसेच कशाबद्दलही कोणतीही अपेक्षा त्याने आपल्या मनात ठेवू नये. विरक्ताने नेहमी अंतर्मुख वृत्तीने असावे, तरी पण त्याने आचरणाने पवित्र असावे. कोणाच्या तरी ताब्यात जाऊन त्याने कधीही मिंधेपणा न घ्यावे. विरक्ताने काळाची पावले ओळखावी, प्रसंग कसा आहे ते ओळखावे. विरक्त सर्व बाजूने हुशार असावा. विरक्ताने एकांगी असू नये. त्याने ज्ञानाच्या सर्व अंगांचा अभ्यास करावा. जे जसे असेल तसे ते त्याने बरोबर समजून घ्यावे. भगवंताच्या सगुण चरित्राचे वर्णन, वेदांत सिद्धांताचे विवेचन, सगुण रूपाचे भजन पूजन, परमात्म स्वरूपाचे ज्ञान, शरीररचनेचे ज्ञान आणि तत्त्वज्ञान या सर्व अध्यात्म अंगाचे ज्ञान विरक्ताला असावे. तसेच कर्ममार्ग म्हणजे काय, उपासना मार्ग कोणता, ज्ञानमार्ग कसा असतो, सिद्धांत मार्ग कशाला म्हणतात, प्रवृत्ती मार्ग व निवृत्ती मार्ग यांची लक्षणे कोणती, या सगळ्या परमार्थ साधनांचे ज्ञान विरक्ताला असावे. भगवंताचे प्रेम उदय पावल्यावरची अवस्था, वासना क्षीण झाल्यासारखी अलिप्तपणाची अवस्था, योगाभ्यासाने येणारी अवस्था, ध्यान साधले म्हणजे होणारी अवस्था, देहाचे भान लोपल्यावर होणारी अवस्था, तुर्यापचनी पडल्यावर होणारी अवस्था या सर्व साक्षात्कार लक्षणांचे ज्ञान विरक्ताला असावे. नाना प्रकारचे नाद, नाना प्रकारचे प्रकाश व दर्शने, नाना प्रकारच्या योगमुद्रा व योगासने, अनेक प्रकारचे मंत्र, अनेक प्रकारची यंत्रे, अनेक प्रकारचे विधी आणि विधाने, तसेच लोकांमध्ये प्रचलित असलेल्या अनेक मतांचे मर्म या सर्व पारमार्थिक गोष्टी विरक्ताने समजून घेऊन मग सोडून द्याव्या. विरक्ताने जगमित्र असावे. त्याने संपूर्णपणे स्वतंत्र असावे. तो विचित्र व विलक्षण दिसेल इतके नाना तऱ्हेचे गुण त्याच्या अंगी असावे. विरक्ताने अगदी खरोखर वैराग्यसंपन्न असावे. तो भगवंताचा भक्त असावा. कशातही आसक्ती न ठेवता त्याने सदैव मोकळे, बंधनरहित असावे. विरक्ताने शास्त्रांचा सूक्ष्म अभ्यास करावा. परमार्थाला घातक असणारी, विरोध करणारी मते खोडून काढावी आणि भगवंताच्या प्राप्तीची इच्छा असणाऱ्या लोकांना शुद्ध साधन मार्गाला लावावे. विरक्ताने आपल्या निरूपणामध्ये अगदी शुद्ध परमार्थ सांगावा. शंका घेणाऱ्यांच्या शंकांचे त्याने निरसन करावे. जगामधील सर्व लोकांवर त्याने आपलेपणाने प्रेम करावे. विरक्ताने आपल्या निंदकांना वंदन करावे. जे साधक वृत्तीचे असतील त्यांना साधन मार्गाचे बरोबर ज्ञान करून द्यावे आणि मला भगवंत हवा ही इच्छा उत्पन्न होईल असे उत्कट प्रवचन करून प्रपंचात गुंतलेल्या लोकांना परमार्थासाठी जागे करावे. सारांश: विरक्ताने उत्तम गुणांचा स्वीकार करावा, वाईट गुणांचा त्याग करावा आणि आपल्या वैराग्याच्या आड येणारी जी संकटे व अडचणी असतील त्यांना विवेकाच्या जोरावर नाहीसे करून टाकावे. अशी ही उत्तम लक्षणे आहेत. एकाग्र मन करून ती ऐकावीत. विरक्त पुरुषाने त्यांचा अव्हेर करू नये. माझ्या अनुभवाला आलेली व म्हणून मला पटलेली इतकी लक्षणे मी सहज बोलून गेलो. त्यातील जेवढी पसंत पडतील व आवडतील तेवढी घ्यावीत. मी फार बोललो म्हणून श्रोत्यांनी खिन्न होऊ नये, परंतु ही उत्तम लक्षणे न स्वीकारता अवलक्षणांचा अंगीकार केला तर माणसाच्या जीवनाला काही ताळतंत्र राहत नाही. अशा माणसाच्या अंगी पडता मूर्खपणा येऊ लागतो. पुढील समासात त्या पडता मूर्खांच्या लक्षणांचे विवेचन आहे, ते लक्ष देऊन ऐकावे. समास नववा समाप्त.